ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांचा आज इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आज ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध कार्यक्रम केले परंतु मला सर्वांना एकच सांगायचं आहे की आज आम्ही पॅन्थरच्या पॅन्थर संघटनेमार्फत सर्व पदाधिकाऱ्यांना बी सांगतो की आजपासून जे सातारा शहरामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आहेत आपण जयंतीच्या वेळेसच आपण त्यांना अभिवादन करतो किंवा हार घालतो पुष्पहार घालतो परंतु ऑल इंडिया पॅन्थर आजपासून दीपक वाढदिवसानिमित्त पासून आजपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला आ, रोज पुष्पहार करून त्यांचं अभिवादन करणार जय तुम्हाला फार फार अभिवादन करून आज आपले राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारभाई यांचा आज वाढदिवस होता काही कारणास्तव ते येऊ शकले नाही आणि तुम्हाला माहीतच आहे ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी ते धावून जातात त्यामुळे त्यांनी सांगितलेलं होतं की मला काही जमणार नाही आणि माझा वाढदिवस बी करू नका किंवा कुठली बॅनरबाजी करू नका पण जिथे जिथे समाजावर अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही जावा तसेच आमचे सर्व सहकार्या जिथे आलेल्या आहेत त्यांना बी मी शुभेच्छा देतो आणि जी कंतरची ढरकाळी आहेत म्हणजे आपले दीपक वाईक्य जात हे महाराष्ट्रात नव्हे तर आता पूर्ण भारतमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे हा माणूस जात आहे तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज आमच्या सर्व मित्रांमुळे आमच्या सर्व भाऊ म्हणजे भाऊबंधूमुळे आज मला जी ताकद मिळत आहे ती ऊर्जा मिळत आहे शंभर टक्के मी ती चळवळीत एक चांगले योगदान करीन आणि लवकरच दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली साताऱ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जशी संविधान रॅली झाली नाही अशी रॅली ह्या सातारा शहरामध्ये लवकरच आम्ही काढणार आहोत त्यामुळे सर्वांचे मी आभार मानतो आणि भाईंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि शतः आयुष्य व्हा दीपकबाई कारण की तुमच्यासारखा नेता आम्हाला चांगल्या पद्धतीने मिळाला आणि तुमच्या जसे तुम्ही काम करताय तशा पद्धतीने आम्ही हे सा साताऱ्यामध्ये काम करतोय तेवढंच मी सांगेन जय भीम जय शिवराय जय शिवराज